गेल्या 10 वर्षांपासून राज्याच्या राजकारणात केंद्रबिंदू म्हणून जर कोणी समोर आलं असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणजे बघा, भाजपची जी बीज गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी रोवली होती तिला वटवृक्षात रूपांतरित करण्यात फडणवीस अग्रस्थानी राहिलेले आहेत. अगदी ज्या पश्चिम महाराष्ट्रात भाजपला उमेदवार मिळणं कठीण व्हायचं तिथं फडणवीसांनी आपल्या खेळीनं प्रस्थापित गळाला लावलेत, ज्यामुळे शरद पवारांसारख्या चाणक्याला आव्हान उभं राहिलंय. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर फडणवीस काही प्रमाणात बॅकफूटला गेल्याचं चित्र आहे. त्यांच्या नेतृत्वात भाजपला 23 जागांवरून 9 जागांवर समाधानी राहावं लागलंय. आता विधानसभेला फडणवीसांसाठी स्वतःच्या मतदारसंघात कसोटी असणार असल्याची आकडेवारी समोर आली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाचा आलेख पाहिला आणि त्यांचं विश्लेषण केलं तर आपल्याला काही बाबी दिसतात. वयाच्या 22व्या वर्षी नागपूरचं महापौरपद, 29व्या वर्षी आमदार आणि 44व्या वर्षी मुख्यमंत्री. इथपर्यंत फडणवीसांचा राजकीय आलेख हा वरच्या बाजूनेच जातोय, पण 2019 नंतर त्याला काही प्रमाणात खाली यावं लागलंय. 19च्या विधानसभेत पवारांनी फडणवीसांची केलेली पिछेहाट, नंतर मविआ सरकार पाडूनही उपमुख्यमंत्री पदावर समाधान आणि आता लोकसभेत घटलेल्या जागा, यातून फडणवीस बॅकफुटला आहेत. शिवाय ज्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून येतात तिथून लोकसभेचे भाजप उमेदवार नितीन गडकरी यांचं मताधिक्य घटलंय. आता ती आकडेवारी पाहिली तर 2019च्या लोकसभेला गडकरींना इथून 65,000 मताधिक्य मिळालंय, त्यात यावेळी 32,000 घट झाली आहे. तर फडणवीसांनी 2009 साली या मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभा लढवली होती. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरेंना 27,000 मात दिली. नंतर 2014ला त्यांचं मताधिक्य वाढलं, त्यांना 58,000 विजय मिळाला. नंतरच्या काळात मुख्यमंत्रीपद भूषवल्यामुळे 2019ची विधानसभा ते लाखभर मतांनी जिंकतील असा अंदाज लावला जात असताना त्यांच्या मताधिक्यात तब्बल 9,000 घट झाली. पण आता वर्तमानातलं गणित सांगताय की फडणवीसांच्या मतदारसंघात झालेली मताधिक्यातली घट, लोकसभेत काँग्रेसला मिळालेल्या विदर्भातल्या जागा, ज्यांनी विदर्भातल्या काँग्रेसी कार्यकर्त्यांचं वाढलेलं मनोबल, विदर्भात काँग्रेसला मानणारा वर्ग, या सर्व गोष्टी फडणवीसांसाठी घातक आहे. तसंच आता काँग्रेसचा पारंपरिक मतदार जो मुस्लिम आणि दलित होता तो पुन्हा त्यांच्याकडे वळालाय. त्याशिवाय मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना ज्याप्रमाणे टार्गेट केलंय त्यातून त्यांची प्रतिमा मराठा विरोधी झाली आहे. नागपुरात मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे मराठा, मुस्लिम आणि दलित मतांची एकत्र मोठ फडणवीसांच्या पराभवाचं कारण ठरू शकते का? तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.